जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. सव्वीस एप्रिल इसवी सन सोळाशे पंच्याहत्तर मराठा फौजेने कारवारवर हल्ला केला. फोंडा काबीज होताच महाराजांनी त्वरेने हालचाल करून कारवार प्रांत जिंकून घेतला. सहा हजार मराठी घोडदळ व काही पायदळ एप्रिलच्या तिसऱ्या आठवड्यात शिवेश्वर किल्ल्याला वेढा घालून बसले. एप्रिल इसवी सन सोळाशे ऐंशी संपूर्ण देश छत्रपती संभाजी महाराजांचा झाला. छत्रपती संभाजी महाराजांनी संपूर्ण प्रदेशावर अंमल बसवून आपले सुभेदार रावजी पंडितकरवी हुकूम जारी केले की सर्वांनी किल्ले पन्हाळास येऊन हिशोब द्यावेत. किल्ले रायगडावर जाण्याआधीचे राजकारण करण्यास व आपले बस्तान व्यवस्थित करण्याच्या दृष्टीने ठोस पावले उचलली. सव्वीस एप्रिल इसवी सन सोळाशे चौऱ्याऐंशी छत्रपती संभाजी महाराज बिरवाडीच्या किल्ल्यावर मुक्कामी. सोळाशे एकसष्ट मध्ये सिद्दीकडून दंडाराजापुरी जिंकल्यावर बिरवाडाची किल्ला बांधला. छत्रपती संभाजीराजे व इंग्रज यांच्यातील तहाच्या अटी. केगविन हा सातत्याने चार्ल्स राजाला संभाजी महाराजांच्या शक्तीची व आक्रमक धोरणाची कल्पना यासाठी देत होता की जेणेकरून संभाजी महाराजांशी तह करून सलोख निर्माण व्हावा. त्याप्रमाणे सव्वीस एप्रिल सोळाशे चौऱ्याऐंशी पूर्वी केगविनने तहाच्या बोलणीसाठी captain Gary, Thomas Wilkins, Ram Shenvi यांना तहाच्या बोलणीसाठी संभाजी महाराजांकडे पाठवले. वकिलाने तुमचा मनोदय सांगितला, त्याच्याबरोबर आम्ही आमची मान्यता पाठवली. तुमचा मनोदय तुम्ही तपशीलवार लिहून पाठवला, त्या तहाच्या अटींना आम्ही संमती पाठवली आहे, ती मिळेलच. तरी तुम्ही या अटींचे परिपालन करावे. आम्हीही त्या पाळू. आमच्या वचनावर विश्वास ठेवून वागावे. दिवसेंदिवस आमच्या मैत्रीचे संबंध दृढ होत जातील असे करावे. कॅप्टन गॅरीनी सिद्दीशी तुमचे वितुष्ट आले आहे असे आम्हाला सांगितले. त्याला काढून लावण्यासाठी आम्ही सहाय्य करावे अशी तुमची अपेक्षा आहे. तरी सिद्दी आमचा शत्रू आहे. तुम्ही आमचे मित्र म्हणून सर्वतो सर्वतोपरी सहाय्य करणे आम्हास आवश्यक आहे. तुमचा मित्र तो आमचा मित्र, तुमचा शत्रू तो आमचा शत्रू हे जाणून तुमच्या परीने तुम्ही सिद्दीचा नाश करण्याचा प्रयत्न करावा. आम्हीही तसेच करत आहोत. तुमच्या शत्रूचा नाश करणे तुम्हाला सोपे जावे म्हणून आम्ही तुम्हास सर्वतोपरी मदत करू.
आपली मैत्री वृद्धिंगत होवो, अधिक काय लिहिणे. यावेळी इंग्रज व संभाजी महाराज त्यांच्यात जो तह झाला त्यापैकी आरमाराविषयक कलम असे होते. वादळामुळे किंवा अन्य उत्पातामुळे जर एखादे जहाज, गुराब जहाज किंवा होडी माझ्या राज्यातील बंदरात लागली तर ती जप्त करून सरकार जमा होऊ नये या रिवाज ख्रिश्चन लोकांच्या बाबतीत रूढ असेल तर ती सवलत इंग्रजांसह देण्यात येईल. मराठ्यांच्या आधिपत्याखाली असलेल्या जिंजी आणि मद्रास या प्रदेशात वखार बांधण्याची परवानगी करार तहातील प्रमुख अटी. पहिलं, वखाराची उंची, लांबी आणि रुंदी ही नियोजित प्रमाणानु प्रमाणानुसारच असावी. दुसरं, गुलाम खरेदी आणि विक्री यावर बंदी. तिसरं, बाल कामगार. चौथं, आयात व निर्यात यावर जकात. पाचवं, धर्मांतर बंदी. सव्वीस एप्रिल इसवी सन सोळाशे पंच्याऐंशी अहमदनगरहून प्रयाण. औरंगजेब बादशहाचे तंबू अहमदनगरहून हलविण्यात आले. सव्वीस एप्रिल सतराशे चाळीस. वीस एप्रिल रोजी श्रीमंत बाजीराव पेशव्यांची तब्येत अतिशय बिघडली. दिनांक तेवीस एप्रिलपासून रावेरखेडी व आसपास अनेक दाने व धर्मकृत्ये करण्यात सुरुवात केली होती. दिनांक सव्वीस एप्रिल रोजी काशीबाई आपले पुत्र जनार्दन आणि महादजी पंत पुरंदरासोबत रावेरखेडीला पोहोचल्या. याच दिवशी पहाटे बाजीराव बेशुद्ध अवस्थेत गेले. काशीबाईंना तर आपल्या पराक्रमी पतीला असे अंथरुणावर पाहून बळच गेल्यासारखे झाले. रामेश्वराच्या मंदिरात ब्राह्मणांना मृत्युंजय जपासाठी बसायला सांगितले. अहोरात्र मृत्युंजयाचा घोष चालू होता, परंतु त्याने बाजीरावांच्या प्रकृतीत काहीही फरक पडला नाही. सव्वीस एप्रिल इसवी सन सतराशे एकावन्न छत्रपती राजाराम महाराजांच्या तृतीय पत्नी राजसबाईंचे निधन. राजाराम महाराजांना जानकीबाई, ताराबाई, राजसबाई व अहल्याबाई अशा चार भार्या होतात. राजसबाई ही कागलकर घाटगे घराण्यातील असून छत्रपती संभाजी महाराजांनी रायगड किल्ल्यावर इसवी सन सोळाशे सत्याऐंशी साली तिचा आपले धाकटे बंधू राजाराम यांच्याबरोबर विवाह लावून दिला.